मी गौरव आहुजा, राहणार पुणे. काल माझ्याकडून जे पब्लिकमध्ये कृत्य झालं होतं ते खूप चुकीचं होतं आणि मी मनापासून माफी मागतो. संपूर्ण जनता व पोलीस डिपार्टमेंट आणि शिंदे साहेबांना मनापासून माफी मागतो. मला माफ करा आणि मला एक चान्स द्या. सॉरी. मी पुढच्या आठ तासात येरवडा डिव्हिजनला हजर होणार आहे. विनंती करतो, प्लीज माझे कुठल्याही फॅमिली मेंबरला त्रास देऊ नका.
ए!
घे की माझा व्हिडिओ घे ना,
गाडीवर बसतो.
घे ना माझा.
बस बस गाडीत. अय, गाडी घे चल. बेवड्या, थांब तुला दाखवतो. गाडीचा नंबर घेतलाय. अहो, दारू प्यायले फुल.